श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज मी जो पदार्थ दाखवणार आहे ते म्हणजे जॅकफ्रूटची बिर्याणी, फणसाची बिर्याणी, कटहलची बिर्याणी. ज्यांना नॉनव्हेज खाऊन सवय असते त्यांना नॉनव्हेज मिळाले नाही तर मग काय करायचं? तर मग ह्या फणसाची बिर्याणी केल्यानंतर तुम्हाला ते समाधान लाभतं की नॉनव्हेज खाल्ले असं समाधान लाभतं. स्वामी समर्थ. फणसाची बिर्याणी म्हणजेच कटहल बिर्याणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे अर्थातच कच्चा फणस, आले लसूण पेस्ट आणि मीठ. प्रथम तर आपण फणसाच्या ह्या फोडींना आलं लसूण पेस्ट आणि मीठ लावून ठेवायचं. फणसाच्या फोडी आपण ह्या प्लेटमध्ये घेऊया. आलं लसूण पेस्ट, मीठ. आलं लसूण पेस्टमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं. आता हे सगळं चांगलं फणसाला लावून घ्यायचे आपल्याला. सगळ्या फणसाच्या फोडींना आलं लसूण पेस्ट आणि मीठ लावून झालेले आहे. आता पुढची कृती करूया. बिर्याणी राईस बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे बासमती तांदूळ, हिरवी वेलची, मोठी वेलची, मीठ आणि तेल. तर मग बनवायला घेऊया आपण. चला, फणसाची बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला जो राईस बनवायचा आहे त्यासाठी मी अर्धा तास आधीपासून हे बासमती तांदूळ पाण्यात भिजवून ठेवले होते. पाण्यामध्ये थोडं तेल घालायचं, मीठ घालायचं, दोन मोठ्या वेलच्या, तीन लहान वेलच्या, राईस घालायचा. आपला हा बिर्याणी राईस छान शिजतोय. एकीकडे आपला भात होतोय तयार आणि एकीकडे आपण हे कांदे तळून घेतोय. तर कांदे तळून घेऊया. चला, आपला राईस आपण काढून घेऊया. आपल्या राईसमधलं सगळं पाणी निघून जाऊ दे तोपर्यंत आपले कांदे होत आले ते आपण काढून घेऊया. आपल्याला आता एक वाटण वाटते, त्यामध्ये हा तळलेला कांदा, दही, काळी मिरी, मोठी वेलची आणि लहान वेलची घालून आपल्याला वाटण करायचे. करूया मग. चला, मिक्सरच्या भांड्यात आपण पहिली तर तळलेला कांदा घालूया. त्यानंतर दही घ्यायचे आपल्याला, पाच सहा काळी मिरी, एक मोठी वेलची आणि तीन ते चार हिरव्या वेलच्या. आणि आता ह्याचं वाटण वाटायचं. अशा प्रकारे आपलं हे वाटण वाटून तयार आहे. आता पुढची कृती करूया. आता माझा नेहमीचा डायलॉग आला. गॅसवर मी कढई ठेवली आहे, गॅस ऑन केले आणि त्यात मी तेल घातलेले आहे. तेलामध्ये आपल्याला घालायचे तमालपत्र, काळी मिरी, त्यानंतर मोठी वेलची आणि लहान वेलच्या, हिरव्या वेलच्या, हे सर्व घालून चांगलं परतवायचं. त्यामध्ये आता आपल्याला आपण ही जी पेस्ट बनवली ना ती घालायची.
हे चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आता आपल्याला हिंग, हळद, तिखट घालायचं आहे. थोडंसं हिंग, हळद, मिरची पावडर आणि सगळं हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. सुंदर रंग आला आहे ह्याच्यात, दिसतोय की नाही मला माहीत नाही, पण इथे बघायला खूप छान रंग दिसतोय. आणि आता ह्याच्यात आपले ते फणस जे आपण मॅरिनेट करून ठेवले ते घालायचे. हे मॅरिनेट केलेले फणस जे आहेत ते आपले ते घालायचे आणि हे पाणी घालून फणस चांगले शिजवून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता सगळं एकत्र करून शिजवून घ्यायचं. आपला फणस शिजला आहे का बघूया. वा, किती छान दिसतोय बघा. असं वाटतं की नॉनव्हेजच आहे, चिकन किंवा ह्याचं पीसेस वाटत आहेत, पण ते फणस आहेत. छान शिजलेलं आहे. आता आपण थर लावूया. सगळ्यात प्रथम तर ज्या भांड्यात आपण थर लावणार आहे त्या भांड्यात खाली आपली फणसाची ग्रेव्ही ही जी आहे ती घालायची पहिली. तर त्याच्यावर आपला आता हा भाताचा थर लावायचा. त्याच्यावरती आता आपला हा कांदा जो आहे, तळलेला कांदा, त्याच्यावरती तळलेला कांदा, पुदिना हे घालायचे. आता ह्याच्यावरती परत फणसाची ग्रेव्ही. आता ह्याच्यावरती आपला परत भाताचा थर, त्याच्यावरती परत आपला कांदा येईल, तळलेला कांदा, त्याच्यावर पुदिना आणि त्याच्यावरती हे केशरचं पाणी. गॅस ऑन केलाय, तवा ठेवलाय, त्याच्यावर मी हे भांडं ठेवलेलं आपलं फणसाच्या बिर्याणीचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून दहा मिनटं वाफ द्यायची मंद गॅसवर. देऊया मग, चला. हा छान वाफ आलेली आहे बघा. आता गॅस बंद करूया आणि आपली फणस बिर्याणी आपण सर्व करूया. चला, अशा प्रकारे आपली फणसाची बिर्याणी तयार आहे. अतिशय सुंदर दिसते अशी ही आपली फणसाची बिर्याणी आणि त्याबरोबरच काकडी आणि कांद्याचं रायतं तयार आहे. या जेवायला चला.